नमस्कार, पुन्हा तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत शतावरीची भाजी कशी करायची. चला तर आपण आपल्या वाड्यामध्ये जाऊया आणि शतावरी काढून आणूया. ह्या पावसाळी भाज्या असतात शतावरी. भाजी कशी काढायची आणि निवडायची, ही आहे शतावरी इथे. आणि इथं आपण कवळी कवळी काढून घ्यायची अशी शतावरी. अशा प्रकारे असते इथे पूर्ण अशी शतावरी आलेली आहे.
शतावरीला काटे असतात आणि ते टोचतातही.
शतावरी काढून घेऊयात आपण.
चला आता मी शतावरी काढणार आहे बागेतून. शतावरीला खूप काटे असतात आणि ते कवळी पानच काढायची असतात. अशा पद्धतीने मी शतावरीची भाजी काढून घेणार आहे आणि मग नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे भाजी. आणि मला बागेमध्ये काम करायला खूप आवडतं, पण वेळेच्या अभावी मी ते करू शकत नाही. पण भाज्या काढणं, त्याची निगा ठेवणं झाडांची, हे माझं खूप आवडीचं काम आहे. चला यावेळेस मला एक गाणं सुचतंय. मळ्याच्या मळ्यामंदी कोण ग उभी, राखण करते मी रावजी. शतावरीची भाजी काढून झालेली आहे. ही बघा अशा पद्धतीने शेपूसारखी दिसते ना. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही बाबा.
सो गई सो गया ये जहां सो.
अशा पद्धतीने हिरवळ छान दिसत आहे मस्त.
चिंब पावसान झालं रान आबादानी, चिंब पावसान झालं रान.
पावसात पण फिरायची मजाच वेगळी असते.
ला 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 ना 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 ना.